नमस्कार मंडळी, मी आहे सोहम. तुम्ही आमची वेब सिरीज बघताय आणि जाताय असं असतं भाई. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आणि हो, आजच्या भागात काय झालंय माहिती आहे? आमच्या सरपंचाला जंगलात वाघाने खाल्लंय. आम्ही सर्वजण वाचलोय म्हणून पाटलाने गावात पार्टी आयोजित केली आहे. त्या पार्टीत काय होणार आहे ते पाहण्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
हे बघ, I witness Patil आहे म्हटल्यावर आपण वाघाला पकडून आणून उलट्या जरी करायला लावल्या तर सरपंच माघारी येणार आहे का? नाही ना.
मला पाटलावर डाऊट आहे. सरपंचाला खरंच वाघानं खाल्लं का वाघाच्या नावाखाली पाटलाला खाल्लं? बघायला लागला साहेब, तुम्ही अख्खा गाव बंद करीन ना.
रॉकी, असं बोलू नये. साहेब आले ते बघतील.
त्या भूताच्या आईच्या त्याच्यामुळे तर माझ्यावर ही वेळ आली या. त्याचा तर मी शोध लावणारच. हा.
हे बघ रॉकी, फॉरेस्ट ऑफिसरच्या मदतीने आम्ही शक्य आहे तितकं त्या दोघांना शोधण्याचा प्रयत्न करू. तिथे जर नाही काही पुरावे सापडले तर तू रितसर पोलीस स्टेशनला येऊन तुझे कंप्लेंट दे. असं कोणावरती उलट सुलट आरोप करू नकोस.
बरोबर आहे साहेबाचं.
बघा, तो कोण आणून गावात नाही भिकाऱ्याला.
एजंट दिसतंय, एजंट.
होय दादा.
ए, बोलवा त्याला इकडं. एजंट या इकडं.
आता मित्र, मग तू ही सगळी जंगलात चुकली ती हा.
पण ह्याचा अवतार असा झालाय.
आणि मला एकट्याला सोडून इथं गावात येऊन बसली ती ही सगळी.
हे सगळे कपडे फाडू का आले?
काय माहिती, बघतो आता ह्यांच्याकडे.
थांबा, येऊ द्या बघू.
साहेब नमस्ते.
इकडे.
बरं झालं तुम्ही इथं भेटला.
हे काय झालं ते सांग.
काय सांगू साहेब तुम्हाला, हे सगळ्या माणसांनी मला फसवलंय व.
हो एजंट, नशीब समजा तुमचं, तुम्ही जिथं आला इथं आमच्या सरपंचाला वाघान खाल्लं या.
काय सांगताय राव, मी रानडुकऱ्या तावडीतनं वाचलो, माझं नशीब लय चांगलं, नाहीतर आज काय खरं नव्हतं माझं.
बरं झालं तू वाघाच्या तावडीत नाही गावला.
म्हणजे पाटला सांगण्यावर माझा बाप वाघाच्या तावडीत गावला काय?
थांब रॉकी, जे काय आहे ते सर्वांच्या समोर आणतो. वेळ जायच्या आधी आम्ही जंगलात जातो. वन विभागाचे अधिकारी आणि आम्ही तिथे काय सापडते का बघतो. तोपर्यंत तुम्ही सर्वजण तुमची काळजी घ्या. चला, येतो मी.
साहेब थांबा थोडं, माझं एक काम आहे तुमच्याकडे.
तू काही जंगलात वाचून आलाय ते कमी आहे होय?
साहेब म्हणताय ते बरोबर आहे.
तुम्ही तर काय बसा हो.
तुम्ही तर काय बोलूच नका हो. तुमच्या नादाला लागून माझी बायको गेली मला सोडून माहेरला आणि माझी ही अवस्था झाली.
अहो एजंट, तुम्हीच मला आणि त्या फकीर बाबाला सोडून गेला, त्यामुळेच असं झालं. जाऊ दे एजंट, बायको गेली तर तुम्ही कशाला टेन्शन घेताय? माझ्यासोबत तुम्हाला दुसरी मुलगी बघू.
अहो पाहुणा, तुम्ही काय टेन्शन घेताय? तुमचं लग्न लावून देतो आम्ही गुरण्यासोबत.
तुम्ही काय डोके बिकाव पडला काय मामा? तिथं माझी अवस्था काय झाली आहे? आता अशा अवस्थेत घरी जाऊ आहे मी.
कपड्याचं काय टेन्शन घेताय तुम्ही? आपण जंगलात वाचलोय ते काय कमी आहे होय? माझ्यासोबत चला, तुम्हाला बघाच कसले कपडे.
तुम्ही एवढं काय टेन्शन घेताय? एका ऐवजी दोन पोरी बघा, तुमच्या दोघांचं बी लगीन जाऊ देतो आम्ही सर्वजण. बापू तात्या काय म्हणताय?
बरोबर आहे पाटील.
अहो कशाला दुसरी बघताय? पहिली मी सर्व कामं करून कसं तर ऐकत होती, हा? आता ही दुसरी करून आणल्यावर सगळी कामं करून जर मारायला लागलो मग मी काय करायचं?
मला आधीच भीती घालताय काय? लगीन करू का नका मग मी?
तू लगीन कर बाबा, नाहीतर आमच्या माग भूतून लागशील.
बघा वेळ आहे तवर विचार करा.
मामा तात्या आता कसं करू?
घाबरतो काय? कर लगीन मर्दासारखा. बघू पुढच्या पुढं आम्ही केलं नाही काय.
ते पण खरं आहे, पण मामा घरचा असून ह्या वयात पण बाहेर काहीतरी घोळ करतय.
ए यार, तुझ्या जिभेला काय आडबीड आहे का नाही?
मामा त्याच जाऊ द्या, पण तुम्हाला काय वयाचं भान बिन काय हाय का नाही?
पाटील, माणूस म्हातार झालं म्हणून काय झालं? मन म्हातार झालं बाय.
आता कसं बोलला बापू तुम्ही, असं पाहिजे.
<laughs> बर ते असू द्या सगळं. मी काय म्हणतोया, आपण एवढ्या मोठ्या संकटात वाचलूया, मग संध्याकाळी जरा पार्टी करूया की.
हो पाटील, गाव काय म्हणल, सरपंचाचा पचन आहे, आणि आपण पार्टी करायची म्हणजे चुकीच आहे.
अहो तात्या, माझ्यावर कुणाचाच विश्वास नाही, पण खरंच सरपंचाला माझ्या सख्या डोळ्यासमोर वाघान नेलं या. जेव्हा हे पोलीस सगळ्यांना सांगतील तेव्हा खरं वाटेल, पण महिनाभर पार्टी करायला मिळणार नाही की.
पाटील म्हणते ते खरं आहे, उद्या आजच पार्टी. हा
बघा लय ही बिनाबरूची माणसं आहे ती. मला घालायला कापड आणि झोपाय थोडी जागा द्या, मला नको तुमची पार्टी बिर्टी.
तुम्ही कपडे टेन्शन घेऊ नका हो, चला माझ्यासोबत, नवी कट कपडे घेऊन देतो.
मग काय म्हणताय, संध्याकाळी भेटूया का सगळी?
हा माझं लय अवघड आहे, मला घरी गेल्यावर संध्याकाळी घरची बाहेर येऊ जात नाही.
अहो तुम्ही या नाही तर घरीच राहा, पण मेजरला तेवढं सांगा संध्याकाळी पाटलांना बोलवलंय म्हणून. कसं? हा.
बर बर, नक्की सांगतो. माझं पण यायचं बघतो.
पण पार्टी कुठे करायची?
कुठं करायची म्हणजे तात्या घरामाग करायची. काय तात्या?
चालतंय की, या सगळे संध्याकाळी.
संध्याकाळी भेटू सर्वजण. ए पोरांनो चला.
पोरं मागात गेली घरला भुकाई होते.
हा
चला
मग चला की मग.
पाटील
बोला.
होऊन जा द्या पडा.
थांबा राव जरा, एवढा दम निघाला होय राव तुम्हाला.
अहो कशाला थांबायचं, अहो कशाला थांबायचं, मग इतकं दम निघणं, थंडी वाजायला लागली.
माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय राव.
फोडा.
काय आयटम आहे बघितलं का?
काय पार्टी आज झकासच होणार आहे बघा जोरात.
पडचाल, थांबा जरा, बोलू द्या राव, मला दिसणार तुम्हाला यावं काय तो पण ती राव निघाना.
कशाला पडतोय, प्यायच्या आधी पडतोय वय. खोला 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 राव, लय तोंडाला पाणी सुटतंय व.
ब्रँडेड आहे माल, ब्रँडेड.
आज पार्टी आता काय,
जरा दम काढा उग, जरा दम काढा.
अहो दमच निघणार ती. आधी फोडा, पोटात घोट जाऊ दे मग बघू.
जातोय जातोय घोटच जातोय, थांबा जरा.
मग फोडा.
बघा आता निघल्या बघा, हे बघा आता कसं आहे.
हे आलं बघा इकडून. हा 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 हा
बघा व्यवस्थित बघतोय.
बाई कसं बघतंय इकडून बघा, ह्यो. तो कधी गुरण्या कसं बघतंय.
ए बघू दे त्यांना. प्या पाटलाची दारू प्या,
पाटील आणि तो काय ते ही मामा मामा देईल तुम्हाला, थांबा का बघू नका, देतो आम्ही.
प्या प्या उग. हो थांबा, लय गडबड करू नका, सगळ्याला व्यवस्थित पॅक भरतो.
फोडा फोडा, बरं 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 व्यवस्थित. स्नॅक्स काय आणले
स्नॅकला ती काय खावा चिवडा तेवढ्यावरच भागवा.
आहे का? चिवडा काय पार्टीला चिवडाच आणलाय वय.
बोला गे बापू, मग काय आणू?
मग आम्हाला वाटलं दोन पायाचा आहे काही. हो घ्या आपलं आपलं गलास घ्या.
घ्या घ्या घ्या.
हो घ्या पूर्णात घ्या आपलं आपलं.
पोरानो चेस कराय नसतं, भांडण लागतं.
चेस चेस
हा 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 हा.
चेस. काय माल आहे पाटील, सावकाश होत्या.
पोरानो पाणी टाकलं का नाही आत काय?
पोरांनी लगा आपल्याला बिन पाण्याची दिली वाटत.
गुरणे पाटील पाटील
सावकाश होऊ द्या. हो ग.
गुरण्या बाप्पू घ्या. पाटील म्हणजे
सगळ्यात कडक माल आहे, एकच नंबर.
पाटील एकच नंबर.
पाटील एकच नंबर आहे.
ए घ्या कशाला ठेवलंय पुढे?
एकच नंबर पाटील.
मेजर कसा आहे माल आपला?
पाटील एवढं गडबडीत पेन बरं नाही.
आपण सगळे वाचलो म्हणून आज इथं पार्टी करतोय,
होय पाटील.
नाहीतर आपल्या जीवावर जंगलातल्या चित्रानं पार्टी केली असती.
होय राव पाटील, खरं आहे तुमचं.
खरंय पाटील तुमचं.
खरंय पाटील तुमचं. माझ्या तर धोत्रात साप शिरला होता. काय तात्या?
पाटील, सरपंचाचं वाईट झालं राव.
बापू, तुमची उदारी बुडते म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय?
ए, ए, आणा सगळे गालास इकडं. इथं ठेव, ठेवा इकडं.
हे बघा माझा ठेवला.
तर ते तुमचा गलास कुठं आहे?
आहे की खिशात.
काय राव तात्या, तुमच्याच घरचा ग्लास आहे आणि तुम्हीच खिशात घालून ठेवताय होय?
अहो तसं नाही, म्हातारीने जर बघितलं तर माझं काय खरं नाही.
अहो तात्या, खरंच म्हातारीला घाबरताय अजून तुम्ही?
मग आता ह्या वयात दुसरं कोण काळजी घ्यायची आपली?
अहो तात्या, आमच्या मामाकडे बघा जरा. अजून मामीला येड्यात काढून मामा कोणासंग तरी फोनवर बोलतय. हा
ए अरे
लगा उरण्या, इथं बातमी लगा मला माहितच नव्हती.
हे असलं म्हातार चाळ बरं नव्हत बरं का?
अहो ते जाऊ द्या, सरपंचाला खरंच वाघानं खाल्लं असन.
हा,
एजंट सारखं येईल पाठीमागणं. बापू बसा उगा, नाव काढू नका त्या सरपंचाचं. त्याच्यासारखा नालायक सरपंच नाही कुठला. बरं झालं त्याला वाघानं खाल्लं.
लाईटीला काय झालं रे?
बघा त्याचं सरपंचाचं नाव काढल्यावर लाईट बंद जाते.
आणि खरंच लाईट गेली की.
मग काय तर, लाईट गेली तर जाऊ द्या, शिकोडी आहे की आपली.
काय झालं पाटील, का असं गप झाले?
बापू, काय भानगड झाले?
अहो तात्या, काय झालंय बघा पाटलाला.
काय झाले काय माहित आहे?
पाटील,
पाटील काय होते?
दम नाही, पाटलाला जास्त झालंय. पाटील I I I.
बरोबर बघा बरं पाटलाला काय झालंय ती. नाही आता पाटलाला काय तर होईल.
पाटील,
अहो पाटील,
मला ती बोलवतय.
हा
कोण बोलवतंय?
ठीक आहे सरपंच.
काय राव पाटील, तुम्ही याड लागलंय का काय तुम्हाला? तुम्हीच म्हणताय सरपंच वाघाने खाल्ला आणि तुम्हीच म्हणताय सरपंच बोलवतय.
गोरण्या खरंच पाटलाला लय झाला का? पाटीची गाडी सोडूया.
होय,
खरंच बोलवतय.
काय नाही की सरपंच.
ठीक आहे, तुमच्या पलीकडे हाय.
कुठं काय आहे? काय बी नाही.
हाय, खरंच सगळ्याकडे बघतोय सरपंच.
खरंच पाटलाला जास्त झाली बरं का.
हे तुमच्या पलीकडे जाय की सरपंच.
पोराव जावा बरं तुम्ही, फकीर बाबा आहे का बघा, खरं काय ते बघू. जावा जावा लवकर.
ए चल रे.
ती पाटील आणि तुम्ही लोक काय मला सुखाने जगू देणार नाही राजा.
चला राव, त्या पाटला सरपंच दिसायला लागलाय. हा.
हा.